नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत दही घालून हिरव्या मिरचीचं मिरचू. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरचू बनवण्यासाठी मी वीस ते बावीस कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बाजारामध्ये या मिरच्या सहज मिळतात, त्या मी कट करून घेतल्यात. आता पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घ्या. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घाला, पाव चमचा जिरं, त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्या आणि हे तुकडे छान परतत परतत आपल्याला भाजून घ्यायचे. मिरचीचं वरचं आवरण जोपर्यंत पांढरसर होत नाही, मिरची छान भाजली जात नाही तोपर्यंत आपल्याला याला हलवून छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोवरती ठेवा. त्यानंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा दही घालून घ्यायचे आणि पुन्हा छान एक दोन मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचे. दही या मिरचीमध्ये पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर एक चमचा लसूण पेस्ट घालून घ्या आणि पुन्हा एक मिनिटभर याला परतून घ्या. पहा, छान परतून झाले. आता अर्धा चमचा हळद घालून घ्या आणि चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. पहा, मी मोजून चार चमचे याच्यामध्ये घालून घेतले. आता हे छान मिक्स करा आणि एक दोन मिनिट छान परतून घ्या, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये खरपूस असं भाजलं जाईल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि एक अर्धा मिनिट छान मिक्स करत त्याला परतून घ्या. पहा, तयार आहे आपलं दही घातलेलं मिरचू. तोंडी लावण्यासाठी एकदम परफेक्ट अशी डिश आहे.